ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर मोरोची या ठिकाणी जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला?
ज्याप्रमाणे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका सुद्धा महायुती म्हणून सर्व पक्षांना, मित्र पक्षांना सोबत घेऊन एकत्र लढायचं अशी चर्चा झाली.
दुसऱ्या बाजूला एक अशी चर्चा सोशल मीडियावरती घडते की शिवतेज सिंह मोहिते पाटील असतील किंवा अर्जुन सिंह मोहिते पाटील त्यांचाही भाजप प्रवेश होऊन तेही मैदानात उतरतील, ते त्यांचं स्वागत असेल किंवा त्यांना सोबत घेणार?
सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची खूप मोठी चढाओढ लागली, कारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपापल्या भागाचा विकास होईल ह्याची खात्री आता सर्वांना झाल्यामुळे सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. त्याचप्रमाणे हे जर प्रवेश करणार असेल, ही आता तुमच्या माध्यमातूनच चर्चा आहे, चर्चा आमच्या कानावर आहे, त्यामुळे तसं घडू शकतं का तर घडू शकेल आणि तसं घडलं तर जे येतील त्यांना सोबत घेऊन आम्ही एकत्र निवडणूक लढवणार.
अशी एक तालुक्यामध्ये चर्चा होते की माळशिरस तालुक्यातील नवीन गट एका बाजूला, जे नवीन पक्ष प्रवेश झाले ते बाजूला आहेत आणि जे जुने भारतीय जनता पार्टीचे जुन्यापासून कार्यकर्ते ते एका बाजूला आहेत आणि अशी गटबाजी माळशिरस तालुक्यात दिसून येते आणि त्यामुळे येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असेल त्याचा फटका बसेल अशी चर्चा होते.
अजिबात फटका बसणार नाही. सर्वजण एकत्रितपणे निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जातील आणि निवडणूक 100% आम्ही सगळेजण जिंकू.
परवा ज्या मीटिंग आयोजित केली होती त्या बैठकीला प्रामुख्याने जो माहितीचा बॅनर होता, परंतु त्या बॅनर सोबतच आमदार साहेबांना ते उपस्थित नव्हते, माजी आमदार रामसाहेब, त्यामुळे वेगळी चर्चा या तालुक्यामध्ये पाहायला मिळते.
उपस्थित का नव्हते मला माहित नाही, परंतु सर्वजण एकत्र आहे हे नक्की आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी मोठा, तू मोठा, हे मोठा अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये सांघिक कार्यक्रम असतोय, सर्वजण एकत्रितपणे काम करतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता महत्वाचा आहे. कार्यकर्ता मोठा असतो आणि कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, जनताही भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. त्यामुळं समजा काही कारणामुळे हजर नसतील एखाद दुसरा, पण सगळेजण एकत्रित आहेत एवढं नक्की.
आता माळशिरस तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा असा आरोप होतोय की ऐवध धंदेवाले यांना जे भारतीय जनता पार्टी पाठीशी घालते किंवा अवैध धंदेवाले भारतीय जनता पार्टी सोबत आहे, नेमकं काय समजायचं? माळशिरस तालुक्यातील जनतेने काय समजायचं?
मुळामध्ये आजपर्यंत सगळे अवैध धंदेवाले हे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबरच होते किंवा ते स्थानिक नेतृत्वाबरोबर असतात. भारतीय जनता पार्टी अशा गोष्टींना कधीही पाठिंबा देत नाही, संरक्षण तर मुळीच देत नाही. त्यामुळं विद्यमान आमदारांचा हा आरोप सपशेल चुकीचा आहे.
परंतु ते वारंवार असे म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचेच अवैध धंदे आहेत, त्यामुळे ते अजिबात चालू देणार नाही.
आमचाही त्याला विरोध आहे. अवैध धंद्याला अजिबात चालले नाही पाहिजे. त्यामुळे जिथं जिथं गरज लागेल तिथं आम्ही त्यांना मदत करू, परंतु अवैध धंदे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याचे नाही.
पण आता अशी उलट चर्चा होते की ती अवैध धंदे बंद करण्याच्या ऐवजी हप्ते वाढवून मागितले जात आहेत की अशी चर्चा होते.
आमच्या कानावर तशीच चर्चा आहे.
आपल्या तालुक्यामध्ये मलिदा गँग आता नव्याने उदयास यायला लागली, तर ते मलिदा गँग नेमकी कोणाची आहे, कोणाकडे सक्रिय होत आहे? मलिदा गँग आपल्या तालुक्यामध्ये सक्रिय होत आहे आता.
मी हा शब्द पहिल्यांदाच ऐकला, त्यामुळे मला ही गँगच माहित नाही. आणि हे सगळे असतील तर हे चुकीचं आहे, त्यामुळे त्यांना कोणी पाठिंबा देणार नाही.
मलिदा गँग म्हणजे काय की वरिष्ठांकडून जाऊन काय त्यांचे सेटलमेंट करून किंवा काय करून ते चार पैसे आणणं किंवा की असं तसं सोशल मीडियावर आम्हाला दिसतंय, आम्हाला बी काय ते माहित नाही, पण नेमकं चाललंय काय मलिदा गँगचं नेमकं चाललंय काय आता?
नाही, मलिदा गँगचं काय चाललंय मलाही माहित नाही, परंतु अशा पद्धतीनं वरून पैसे आणणं, खाली वाटणं, त्यातनं काय ठेवणं, असं काय प्रकार असेल असं मला वाटत नाही. ही चर्चा असेल किंवा अशा पद्धतीने कोणीतरी लोकांमध्ये भ्रम प्रसवत असेल, पण अशा पद्धतीची गँग असली तरी ती टिकणार नाही आणि चालणार पण नाही.
तर भारतीय जनता पार्टी जी माळशिरस तालुक्यातील ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत ते प्रामुख्याने कोणता चेहरा घेऊन निवडणूक लढवणार आहे?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच भारतीय जनता पार्टीचा चेहरा आहे.
मोरोची या ठिकाणी जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये कोणता निर्णय घेण्यात आला स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत?
त्या मोरेच्या ठिकाणी जी बैठक झाली, बैठक ही राजकारणामध्ये मतदानाच्या अगोदर प्रक्रिया असते. मतदानाच्या कार्यकर्त्यांना विचारविनिमय करावा लागतो आणि गेले अनेक वर्षे इथं प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आपण लढत असतो, लढत होतो. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा यावी आणि शेवटी कसं आहे, सुरुवात कुठून तर करावं लागते. जशी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी धर्मपुरीमधून माळशिरसमध्ये येते, त्यामुळे किशोर भैयांनी ती मिटिंग आयोजित केली आणि किशोर भैयांनी मिटिंग आयोजित केल्यानंतर त्या आदल्या दिवशी ती केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना भेटले आणि दुसऱ्या दिवशी जयकुमार गोरे यांना भेटले आणि त्यांनी त्याच्या दिवशीच आम्हाला फोन केले की आपण मिटिंग आयोजित करतो. आणि भारतीय, आम्ही पहिली अर्थ घेतली की भारतीय, म्हणजे म्हणला मी पण भारतीय जनता पार्टी खाली म्हणजे बॅनर खाली मिटिंग आयोजित केलेले आणि त्या मिटिंगला त्यांनी आम्ही सांगितले की सगळे मित्रपक्षीय आणि समविचारी लोकांना बोलवायचं आणि त्या पद्धतीनं ते मॅनेजमेंट केलं, आयोजन केलं, मिटिंग पण छान झाली. अगदी कार्पेट हातरून मिटिंग झाली की जी माळशिरस तालुक्यात पहिल्यांदा झाली असेल. एक्झिक्युटिव्ह म्हणजे एकदम एकदम स्टँडर्ड म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. एवढी भारी मिटिंग, जेवण बिवण छान होतं. जे पहिल्यांदा तालुक्यामध्ये कार्यकर्ते मिष्टान्न प्रीतिभोजन म्हणलं तरी काय वावगं ठरणार असा पद्धतीचा बेत त्यांनी त्या ठिकाणी केला होता आणि कार्यकर्ते कामाला लागायच्यासाठी सूचना त्यावेळेस आम्ही दिल्या.
परंतु अशी चर्चा होते की काल त्यांनी मिटिंग घेण्या अगोदर एक दोन दिवस या राजा देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील किंवा राज्याचे ग्रामविकास मंत्री यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि मग बैठक आयोजित केली जाते. आणि त्या बैठकीला मात्र या तालुक्याचे माजी आमदार उपस्थित राहत नाही किंवा उपस्थित नव्हते किंवा आमंत्रण नव्हतं अशी चर्चा होती.
नाही नाही, आता आमंत्रण होतं का नाही हे किशोर भैयांनाच माहिती. म्हणजे मीटिंग त्यांनी आयोजित केली होती आणि ज्यावेळेस किशोर भैयांना गडकरी साहेबांना भेटायला जाताना या माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब होते, जयकुमार गोरे साहेब होते आणि ह्यांना घेऊन म्हणजे ते गडकरी साहेबांना भेटले होते. आणि त्याने आल्यानंतर सातपुते साहेबांना त्यांनी कॉल केला का नाही केला का काय झालं, त्या मिटिंगला साहेब नव्हते एवढं मला नक्की माहिती आहे. परंतु का नव्हते, का त्यांना आयोजित नव्हतं केलं हे किशोर भैयाच सांगू शकतील, कारण आम्ही त्या बैठकीचा आयोजक नव्हतो. जर आयोजक असतो तर तुम्हाला 100% सांगितलं असतं की ते मिटिंगला म्हणजे निमंत्रण होतं का नव्हतं हे.
परंतु त्या मीटिंगला मात्र जुने चेहरेच होते, नवीन चेहरे काही नव्हता अशी चर्चा आहे.
आता जुने चेहरे नवे चेहरे, सुरुवात मार्गदर्शन करायला जुनेच लागतात, नंतर स्टेप बाय स्टेप सगळे नवीन येतील. त्या मिटिंगला म्हणजे युवा मोर्चाचे अध्यक्ष शिवराज पोकळे होते, म्हणजे बाकीचे तर होतेच होते, पण युवकांचा चेहरा होता ना, जिल्हाध्यक्ष त्या मिटिंगला होता. त्याच्यामुळं आता सुरुवात झाली सगळी भारतीय जनता पार्टीच्या बॅनर खाली. आता तुम्ही म्हणताय ते बी अपेक्षित नाही, ती सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे येऊन एकसंघ भारतीय जनता पार्टी पंचायत समिती इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल.
मध्यंतरी निरा देवधरच्या पाण्याच्या संघर्ष यात्रा निघाली ती आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वात, आणि त्या संघर्ष यात्रेचं आपण स्वागत केलं आणि त्या स्वागत केल्यानंतर मित्र पक्षातील किंवा भाजपमधील काही नेते म्हणजे तुमच्यावर नाराज होते अशी चर्चा होती.
नाही नाही, मी निरा देवधर पाणी संघर्ष समिती हक्क समितीचा मी अध्यक्ष 2012 पासून आहे आणि 2012 पासून असल्यानंतर त्या भागातल्या लोकांची मागणी काय आहे, आमचं ज्यावेळेस संघटनेची स्थापना केली त्यावेळेस असं ठरलं होतं की पाणी हाच आमचा पक्ष. जर पाण्यासाठी उत्तमराव जानकर संघर्ष करत असतील, त्याच्या मागे रामभाऊ सातपुते यांनी विधानसभेत प्रश्न मांडला, रणजितसिंह मोहिते पाटलांनी विधान परिषदेमध्ये मांडला आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी त्यावेळेला केंद्रीय जलनीती आयोगामार्फत सुद्धा प्रश्न मांडला. त्यामुळं पाणी येतंय, हा पाणी हा आमच्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न होता. आणि 2014 ते 19 या काळामध्ये रणजितसिंह उत्तमराव जानकर साहेब यांनी ज्यावेळेस मुंबईला मिटिंग घ्यायची होती त्यावेळेला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्याकडे त्यांनी स्वखर्चानं 2 गाड्या आम्हाला बसवून नेऊन मिटिंग घेतली होती. त्यामुळे त्यांचं थोडंफार का होईना योगदान आहे आणि त्यांचं योगदान असल्यामुळं जर आपल्या घराजवळून शेजारून जर यात्रा जात असेल तर ते स्वागत करण्यात गैर मला तरी काय वाटत नाही. ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस आमच्या बूथवरती सातपुते साहेबांना लीड होतं. आता 24 तास आयुष्यभर आपण त्यांना विरोध करणं हे माझ्या रक्तातच नाही. आपण पार्टी ज्या दिवशी पार्टीचं काम येईल त्यावेळेस आम्ही पार्टीच्या मागे खंबीरपणे उभा राहू. वैयक्तिक संबंध सगळ्याचे सगळ्या बरोबर आहेत. मग उत्तमराव जानकर स्वागत केलं.
त्याच्यामध्ये गैर काय नाही. आणि आता सध्या ते विद्यमान आमदार आहेत, कोणी भांडावं लागतं, कोणी प्रेमानं बोलावं लागतं. त्यातून आमच्या लोकांना सुद्धा वाटलं की बाबा आपण स्वागत केल्यानंतर त्यांचंही समाधान होईल. आणि बघा, शेवटी संघर्ष यात्रा निघाली असताना लोकांना प्रत्येक संघर्ष यात्रा काय अशी मोठ्या गाडीत नाही, चालत निघाली मग ते लोकांत चर्चा झाली ना की बाबा संघर्ष यात्रा ते उत्तमराव जानकर संघर्ष यात्रा करतायत, ते लोकांना फ्लो. पण आम्हाला सुद्धा ते स्वागत करून दाखवावं लागले तरी उत्तमराव जानकर साहेबांनी संघर्ष यात्रा काढली तरी शेवटी पाणी मागणार कोणाकड? भाजपकडेच ना. भाजपकडे पाणी मागत असताना त्याचं स्वागत करून आम्ही सुद्धा सांगितलं की सचिनराव त्या कार्यक्रमाला होते, तिथे मी ठणकावून सांगितलं की चेअरमन साहेब तुम्ही जी यात्रा करता तिचं स्वागत करतोय, पण जर उद्देश वेगळा असेल तर त्याला आमचा विरोध असेल. आणि त्यामुळं की राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, पाणी भाजपच देणार आहे. चेअरमन साहेबांनी त्याला धक्का दिला, त्याचं मी स्वागत केलं, ह्यात मी गैर काही मानत नाही.